नमस्कार दोस्तांनो, कसे आहात सगळे? दोस्तांनो, मी आज सुद्धा आपल्यासाठी आपले लाडके कवी कवी मंगेश पाडगावकर यांची एक सुंदर अशी कविता घेऊन आली आहे. दोस्तांनो, कवी किती मोजक्या शब्दांमध्ये, किती मोजक्या ओळींमध्ये खूप काही सांगून जातात, नाही का? आपल्याला काय वाटतं मला नक्की कमेंट करा. चला तर मग कवितेला सुरुवात करूयात. कवितेचं नाव आहे हे गाणं मी.
अगं थांब थांब, मला लाईक आणि शेअर तरी करू दे. आणि हो, मी चॅनलला सबस्क्राईबही करणार आहे बरं का. दोस्तांनो, तुम्ही सुद्धा ह्या कवितेला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Like, share and subscribe.
बघितलं दोस्तांनो, कशी मध्ये मध्ये करते ते? मार द्यायला पाहिजे तिला.
Denied.
तर दोस्तांनो, कवितेचं नाव आहे हे गाणं मी तुझ्याकडून शिकलो. हे गाणं मी तुझ्याकडून शिकलो. हे गाणं मी तुझ्याकडून शिकलो. आपलं जे असतं ते आपलं असतं, आपलं जे नसतं ते आपलं नसतं. आपलं जे असतं ते आपलं असतं, आपलं जे नसतं ते आपलं नसतं. हसत डोळे पुसून आतून फळासारखा पिकलो. हे गाणं मी तुझ्याकडून शिकलो. आलेला मोहर कधी जळून जातो, फुलांचा बहर कधी गळून जातो. आलेला मोहर कधी जळून जातो, फुलांचा बहर कधी गळून जातो. पुन्हा प्रवास सुरू केला चालून जरी थकलो. हे गाणं मी तुझ्याकडून शिकलो. कधी आपलं गाव सुद्धा आपलं नसतं, कधी आपलं नाव सुद्धा आपलं नसतं. कधी कधी आपलं गाव सुद्धा आपलं नसतं, कधी आपलं नाव सुद्धा आपलं नसतं. अशा परक्या प्रदेशात वाट नाही चुकलो. हे गाणं मी तुझ्याकडून शिकलो. पिंजऱ्यात कोंडून पाखरं आपली होत नाही, हात बांधून हात गुंफले जात नाहीत. पिंजऱ्यात कोंडून पाखरं आपली होत नाहीत, हात बांधून हात गुंफले जात नाहीत. हे मला कळलं तेव्हा हारून सुद्धा जिंकलो. हे गाणं मी तुझ्याकडून शिकलो.
झाड मुक दिसलं तरी ते गात असतं. झाड मुक दिसलं तरी ते गात असतं. न दिसणाऱ्या पावसात मन न्हात असतं. <laughs> झाड मुक दिसलं तरी ते गात असतं. न दिसणाऱ्या पावसात मन न्हात असतं. काळोखावर चांदण्यांची वेल होऊन झुकलो. काळोखावर चांदण्यांची वेल होऊन झुकलो. हे गाणं मी तुझ्याकडून शिकलो. हे गाणं मी तुझ्याकडून शिकलो.